खरंच दूध व्यवसायात पैसा मिळतो का? जाणून घ्या नफा कमवायचे रहस्य. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दूध व्यवसायाबद्दल बोलणार आहोत. बरेच लोक विचारतात, दूध व्यवसायात खरंच पैसा मिळतो का? हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे, कारण हा व्यवसाय प्राचीन असूनही अजूनही मोठ्या प्रमाणात केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दूध व्यवसायातील गुंतवणूक, खर्च आणि नफा मिळवण्याचे मार्ग याबद्दल सविस्तर चर्चा करूया. जर तुम्ही दूध व्यवसायात पाऊल टाकण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच करेल. दूध व्यवसायाचे फायदे. सततची मागणी. दूध हा एक अत्यावश्यक पदार्थ आहे ज्याची मागणी 12 महिने कायम राहते. दूध उत्पादन करण्यासाठी योग्य व्यवस्थापन असल्यास तुम्हाला नियमित उत्पन्न मिळते. दूध व्यवसायाच्या मागणीमुळे त्यात पैसा मिळवण्याची शक्यता नक्कीच जास्त असते. विविध उत्पादनाचे पर्याय. दूध व्यवसायात फक्त दूधच नाही तर त्यापासून मिळणारे इतर उत्पादनासारखे चीज, दही, तूप, लोणी यांनाही चांगली मागणी असते. या विविध उत्पादनामुळे तुमचा नफा वाढवता येतो. सुरुवातीची गुंतवणूक. गायींची निवड आणि किंमत. दूध देणाऱ्या गायी किंवा म्हशींची निवड खूप महत्त्वाची असते. गायींच्या जातीवर त्यांची किंमत ठरते. उदाहरणार्थ जर्सी गाय 40,000 ते 60,000, होलस्टीन गाय 60,000 ते 80,000 आणि म्हशींची किंमत 60,000 ते 90,000 पर्यंत. शेड बांधणी आणि अन्य खर्च.
जनावरांसाठी शेड बांधणे, त्यांना पाणी आणि खाद्य देणे यासाठी सुरुवातीचा खर्च येतो. साधारण शेड बांधणीसाठी 50,000 ते 1 लाखापर्यंत खर्च येऊ शकतो. दूध उत्पादनाचा खर्च, खाद्य आणि आहार व्यवस्थापन. गायींना योग्य पोषण मिळाल्यास त्यांचे दूध उत्पादन चांगले होते. दरमहा एका गायीसाठी 2000 ते 3000 पर्यंत खर्च होऊ शकतो. त्यात चारा, खनिज मिश्रण आणि आहाराचे अन्य घटक समाविष्ट असतात. वीज, पाणी आणि दवाखान्याचा खर्च. दूध व्यवसायात वीज, पाणी आणि जनावरांच्या आरोग्याची देखभाल आवश्यक असते. या सर्व गोष्टींसाठी दरमहा 1000 ते 2000 रुपये खर्च होतो. नफा मिळवण्याचे मार्ग. स्थानिक बाजारपेठ किंवा डेअरीकडे प्रतिदिन दूध विकून तुम्ही नियमित उत्पन्न मिळवू शकता. सध्या बाजारात 1 लिटर दुधाचा दर 40 ते 60 पर्यंत लिटर असतो. जर एका गायीकडून दररोज 10 लिटर दूध मिळाले तर महिन्याला 12,000 ते 18,000 पर्यंत उत्पादन मिळवता येते. दुधापासून मिळणारी इतर उत्पादने. तुम्ही दुधाच्या इतर उत्पादनांचे व्यवसायही करू शकतात, जसे की दही, तूप, पनीर, लोणी. या उत्पादनांचे दर जास्त असल्यामुळे नफा अधिक मिळतो. गोमूत्र आणि शेणखत विक्री. दूध व्यवसायाबरोबर तुम्ही गोमूत्र आणि शेणखताची विक्री करू शकता, ज्याचा शेती आणि पर्यावरणपूरक उत्पादनांमध्ये उपयोग होतो. यामुळे अतिरिक्त उत्पादन मिळू शकते. व्यवसायातील जोखीम आणि आव्हाने. आरोग्य आणि आजारपण. जनावरांचे आरोग्य हे दूध उत्पादनात खूप महत्त्वाचे आहे. जर जनावरे आजारी पडली तर दूध उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळे जनावरांचे नियमित आरोग्य तपासणी आणि लसीकरण करणे आवश्यक आहे. किंमत अस्थिरता. दुधाच्या दरात अनेकदा चढ उतार होतात. त्यामुळे या व्यवसायात नफा मिळवण्यासाठी बाजारपेठेची चांगली माहिती असणे आवश्यक आहे. यशस्वी दूध व्यवसायाचे रहस्य. योग्य नियोजन, योग्य जातीची निवड, आहार व्यवस्थापन आणि शेड व्यवस्थापन हे दूध व्यवसायात यश मिळवण्यासाठी आवश्यक आहे. संपर्क आणि मार्केटिंग. दुधाचे उत्पादन योग्य ठिकाणी विक्री करण्यासाठी स्थानिक डेअरी, किरकोळ विक्रेते किंवा बाजारपेठांशी संपर्क साधा. उत्तम नेटवर्किंग आणि मार्केटिंगमुळे तुम्हाला चांगले दर मिळतील.
तर शेतकरी मित्रांनो, दूध व्यवसायात खरंच पैसा मिळू शकतो, पण त्यासाठी योग्य नियोजन, काळजी आणि मेहनत आवश्यक आहे. तुम्ही यशस्वीपणे दूध व्यवसायात करू शकता आणि नियमित उत्पादन मिळू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.